नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 12 मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे हा जीवा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण जीवाने काव्याचं आणि या नंदिनीचं जे काही बोलणं असतं ते सर्व ऐकलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे जीवाला नेमकं काय करावं काय नाही हे सुचत नसतं. त्यामुळे आता जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ह्याच टेन्शनमध्ये आता जीवाने एक खूप मोठं पाऊल उचललेलं असतं. जे पाऊल उचलायचं नाही ते पाऊल ह्या जीवाने उचललेलं असतं आणि जीवा हा आता दारू पिऊन घरी आलेला असतो. आणि जेव्हा आता हा दारू पिऊन जीवा घरी येतो तेव्हा मात्र रात्रीची वेळ असते. नंदिनी ही जीवा नेमकं कुठे गेलाय काय गेलाय याची खूप काळजी करत असते आणि अचानक असा जीवा दारू पिऊन घरी आल्यामुळे आता नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि जीवा इतका काही दारू पिलाय, जीवाला धड चालता पण येत नाही, जीवाचे तोल जातात आणि अशा दारू पिलेल्या या जीवाला नंदिनीने खूप काही आधार दिलेला असतो. त्याला अगदी हात धरून आपल्या गळ्यामध्ये त्याचा हात घालून त्याला इकडे आधार देऊन घरामध्ये घेऊन गेलेली असते. आणि तेव्हा आता जीवाची अशी जी काही परिस्थिती निर्माण झालेली असते हे सर्व बघून नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कारण आता नंदिनीला ऑलरेडी खूप टेन्शन असतं, परंतु आता सर्व काही टेन्शन बाजूला ठेवून नंदिनी आता ह्या सासरी आता राहत असते. तरी पण इकडे काव्यासुद्धा खूप टेन्शनमध्ये असते. नंदिनी काव्याला सुद्धा खूप सावरत असते, एक मोठी बहीण म्हणून खूप काही समजूत काढत असते, तिला वेळेवर जेवण केलं नाही म्हणून बोलत असते, परंतु तरीसुद्धा काव्या काही ऐकायला तयार नसते. काव्याच्या मनामध्ये फक्त जीवाच असतो, माझं प्रेम हे जीवावरच आहे आणि जीवा फक्त माझाच आहे, हे सर्व सत्य आता या काव्याच्या मनाला वाटत असतं. परंतु आता जी काही परिस्थिती सासरी निर्माण झालेली असते त्या परिस्थितीमध्ये आपण त्या परिस्थितीला ॲक्सेप्ट करून पुढे जगायचं. आता हे जे काही झालेलं आहे ते कोणाला तर मान्य नाहीच आहे, परंतु आता आलेल्या परिस्थितीला आपल्याला तोंड देऊन जगायचं आहे असंही नंदिनी आता काव्याला सांगत असते. परंतु काव्याला काही नंदिनीचे जे काही निर्णय असतात, विचार असतात ते पटत नसतात. ही नंदिनी जेव्हा ह्या काव्यासमोर खूप काही समजूत घालण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा नंदिनीला काव्या बोलते की ताई, तू माझं का ऐकून घेत नाहीये ताई? अगं मी तुला एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की नाही राहू शकत मी, माझ्या मनाला मी कसं मारून इथे राहू. तरीसुद्धा नंदिनी आता ह्या काव्याची समजूतच काढत असते. अखेर वैतागलेली काव्या ही रूममध्ये निघून येते आणि काव्या ही रूममध्ये निघून आल्यानंतर दरवाजा लॉक करून घेते आणि दरवाजा लॉक करून घेतल्यावर काव्याने आता खूप काही चिडचिड करत असते. आपल्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते तोडण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे नंदिनीला काही बरं वाटत नसतं की नेमकं काव्या रूममध्ये कशाला गेली. त्या टेन्शनमध्ये नंदिनी पुन्हा काव्याच्या पाठीमागे येते. ह्या आपल्या काव्याने दरवाजा लॉक करून घेतलेला असतो, तर नंदिनी ही काव्याला खूप काही दरवाजा उघडण्यासाठी रिक्वेस्ट करू लागते आणि अक्षरशः मग काव्या ही आतमधून बोलते की ताई नाही गं, अगं ताई मी कसं हे टेन्शन मला नको झालेलं आहे, मी इथे खूप घुसमटीमध्ये जगत आहे, मला असं झालं की मी इथून कधी बाहेर पडेल. तर नंदिनी बोलते नाही आता तुला काव्या इथून कुठेही जाता येणार नाहीये, आता ह्या घरची तू एक मोठी सून झालेली आहे, जशी आपल्या आईवडिलांची इच्छा आहे तशी आपले सासू सासरे सुद्धा इथे आहेत, आपल्याला त्यांच्या इच्छेनुसार वागावं लागणार आहे, त्यांचा विचार करावा लागणार आहे.
आणि ह्या आपल्या सासरी जे काही आपल्याला इथे राहायचं आहे त्या नावाला नको कलंक लागायला, त्यामुळे आपल्याला इथं राहावंच लागणार आहे असंही नंदिनी आता काव्याला सांगत असते. दुसरीकडे आता जे काही आपल्या जीवाचं आणि ह्या काव्याचं एकमेकांवर प्रेम असतं आणि आता हे दोघांचं जे काही एकमेकांवर प्रेम असतं ते अजून घरात कुणाला माहीत नसतं. कारण आता जेव्हा ही काव्या रूममध्ये असते आणि काव्या ही जीवाला कॉल करते आणि जीवाला बोलते की जीवा मला तुझ्याशी बोलायचं आहे. अगोदर 2-3 वेळा काव्याने जीवाला कॉल केलेला असतो, परंतु जीवाने तो फोन कट करून टाकलेला असतो. परंतु आता सारखा सारखा फोन येतोय म्हणून जीवाने तो कॉल कुठेतरी उचललेला असतो. आणि त्याच वेळेस आता काव्या ही जीवाला बोलते की जीवा नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय, मला तुझ्याशी 5च मिनटं बोलायचं आहे. असं जेव्हा ही काव्या ह्या आपल्या जीवाला बोलते तर जीवा बोलतो की ठीक आहे. आणि मग आता जीवा बोलतो की ए तू टेरेसवरती, मी वरती येतो. तर इकडे ही काव्या ठीक आहे असे बोलते आणि दोघेही आता बोलण्यासाठी इकडे वरती टेरेसवरती आलेले असतात. आणि ज्यावेळेस आता टेरेसवरती हे दोघे आलेले असतात तेव्हा आता ही आपली जी काही काव्या आहे ती ह्या जीवाला बोलते की जीवा मला एक म्हणायचं आहे, जरी पण आपलं हे जे काही लग्न झालेलं आहे त्यामुळे तू नंदिनीला जो काही डिवोर्स आहे तू देऊन टाक, मी पण पार्थला डिवोर्स देते आणि आपण आपल्या एकमेकांवर जे काही प्रेम आहे त्याचं सत्य मी अजून ताईला कळून दिलेलं नाही आहे. मी जर ताईला आपल्यावर जे आपलं एकमेकांवर प्रेम आहे ते जर सांगितलं ती तर नक्कीच ह्या डिवोर्सला ती विरोध करेल आणि मग आपला पुन्हा एकदा लग्न सोहळा पार पडेल असं पण इकडे ही काव्या जेव्हा ह्या आपल्या जीवाला बोलत असते, परंतु आता जीवा बोलतो की नाही. कारण मित्रांनो खरोखर ह्या जीवामध्ये आणि काव्यामध्ये जे काही प्रकार घडलेला असतो तो खूप वेगळा असतो आणि कुणाची परिस्थिती जरी अशी असली तरी कुणी पण काय करणार, कारण काव्यासुद्धा या जीवावर तितकंच प्रेम करत असते. परंतु आता एवढा भयानक प्रकार घडल्यामुळे ह्या जीवाला काय करावं ते सुचत नसतं आणि ह्याच टेन्शनमध्ये आता जीवा नेमकं काय करावं आणि काय नाही हा प्रश्न जीवासमोर उभा राहिलेला असतो आणि जीवाने हा दारू पिण्याचा जो निर्णय आहे तो घेतलेला असतो. आणि अक्षरशः जीवा आता या दारूच्या दुकानामध्ये जाऊन दारू पिऊन घरी आलेला असतो. ह्या जीवाला व्यवस्थित चालता पण येत नसतं. ज्यावेळेस आता इकडे हा जीवा दारू पिऊन घरी येतो तेव्हा नंदिनी ही जीवाला धरते, त्याला बेडरूममध्ये आणते, त्याला व्यवस्थित बेडवरती झोपवते. त्या रात्री मात्र ही नंदिनी जीवाला काही बोललेली नसते, कारण नंदिनीला पण माहीत असतं की आज आपण काही जरी ह्या जीवाला बोललो तर जीवा दारू पिलेला आहे, त्यामुळे त्याला काही आपण बोललो तरी त्याचा फरक त्याच्यावर पडणार नाही. काय बोलायचं ते आपण उद्या सकाळी बोलूयात असं पण नंदिनीने आता ठरवलेलं असतं. त्यामुळे आता दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी फ्रेश होऊन जेव्हा रूममध्ये येते तेव्हा हा जीवा सकाळी उठलेला असतो आणि जेव्हा आता सकाळी जीवा उठलेला असतो तेव्हा नंदिनी ही जीवाजवळ जाते. नंतर आता इकडे ही नंदिनी बोलते की मला एक म्हणायचं आहे तुम्हाला की रात्री जे काही गोष्ट घडली त्यावर एकच सोल्युशन आहे आणि ती म्हणजे दारू. त्यावेळेस इकडे हा जीवाच्या लगेच लक्षात येतं की नक्कीच आपण जी काही रात्री दारू पिलो होतो त्याबद्दलच ही नंदिनी बोलत आहे. आणि तेव्हा आता नंदिनी जेव्हा ह्या जीवाकडे बघत राहते तेव्हा नंदिनीच्या हातामध्ये दारूचा ग्लास पण असतो आणि ह्या जीवासाठी सुद्धा तिने एक ग्लास आणलेला असतो. त्यावेळेस आता इकडे ही नंदिनी जो काही दुसऱ्या हातामध्ये रिकामा ग्लास असतो तो ह्या जीवाला बोलते की घे हा ग्लास हातामध्ये, आपण दोघे आता इथे समोरासमोर बसून दारू पिऊयात, कारण आता आपल्यासमोर कुठलाच दुसरा ऑप्शन राहिलेला नाही आहे. दारूच एकमेव ऑप्शन असं आहे की ते आपलं टेन्शन बाजूला करू शकते, त्यामुळे आपण दोघेही दारू पिऊयात आज, असं पण नंदिनी जेव्हा ह्या जीवाला बोलते त्यावर आता जीवाला खूप असं लाजल्यासारखं होत असतं. जीवाची चूक जीवाच्या लक्षात आलेली असते. ही फक्त नंदिनीने सुंदर अशी आयडिया ही या नंदिनीने शोधून काढलेली असते. आणि जेव्हा ही नंदिनी आपल्या हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन प्यायला लागलेली असते तेव्हा नंदिनी खूप खुश असताना या जीवाला दिसत असते. त्यामुळे आता जीवा थोडासा विचार करू लागतो की नेमकं आपली चूक झाली आहे. त्यावर आता इकडे जीवा लगेच नंदिनीला आवाज देतो आणि तो नंदिनीला बोलतो की अगं नंदिनी नको, दारू पिऊ नकोस, तू काय करतेस? तर नंदिनी बोलते की नाही नाही, तुम्ही जोपर्यंत ऐकायला तयार नाही तोपर्यंत मी पण अशी तशी शांत बसणार नाही आहे, मी पण दारू पिणार, असं पण नंदिनी आता ह्या जीवाला बोलत असते. आणि हा जो काही मार्ग असतो तो नंदिनीने काढलेला असतो. तेव्हा आता हा जीवा बोलतो की सॉरी नंदिनी, मी दारू पिलो परंतु इथून पुढे नाही पिणार. खरोखर तुझा मला हा मार्ग खूप आवडला, कारण तशी माझी बुद्धी जागेवर आली नसती आणि मला अजिबात डोक्यातलं टेन्शन गेलं नसतं, परंतु आज तुझ्या ह्या उपायामुळे माझं टेन्शन तर गेलेलं आहेच, परंतु ही दारूची जी काही मला सवय आहे ती सुद्धा माझी गेलेली आहे, असं पण इकडे हा जीवा नंदिनीला बोलतो. तर मित्रांनो आता इथून पुढे ह्या नंदिनी आणि ह्या जीवाचं जे काही नवरा बायकोचं नातं आहे कसं सुरू होणार आहे, दोघांचा संसार कसा सुरू होणार आहे हे बघणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतरच होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.